ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हेरलेत रंगपंचमी उत्साहात विविध रंगांची उधळण. हेरले तालुका हातकणंगले येथे रंगपंचमीला लहानग्यांपासून ते मोठ्यांपर्यंत आनंदाला उधाण आलं होतं. गावामध्ये चौका चौकात उत्साहात रंगपंचमी साजरी करण्यात आली. गावातील गल्लीबोळात लहान मुले रंगपंचमीचा आनंद लुटताना दिसत होती. रंगपंचमीच्या सकाळीच बालचमूंनी रंगांची उधळण करीत या आनंदाला सुरुवात केली. रंगपंचमीचा उत्साह वाढवण्यासाठी बाजारात दाखल झालेल्या विविध प्रकारच्या रंगाने रंगपंचमी साजरी करण्यात आली. तर काही जणांनी थेट घरी जाऊन रंग लावून रंगपंचमीचा आनंद घेतला. रंगपंचमीच्या पहाटेपासूनच चौका चौकात रंगांची उधळण करण्यास सुरुवात झाली. पाण्याची बचत करण्यासाठी काही जणांनी कोरड्या रंगांना पसंती दिली होती. विशेष म्हणजे पर्यावरणपूरक रंगपंचमी साजरी करीत मुलांनी नैसर्गिक रंगांचा वापर मोठ्या प्रमाणात केला. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, हेरले.